मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी चंद्रपूरकरांनी दिलेल्या परिवर्तनाच्या ऐतिहासिक निर्णयाची दखल घेतली आणि ती दखल घेत जो इतिहास घडवला त्याचं अभिनंदन करत त्यांनी सांगितलं की जोरगेवार, मला तुम्हाला भेटायची इच्छा आहे, आपण जर शक्य असेल तर मुंबईला यावं. माननीय मुख्यमंत्री इतके मोठे राज्याचे आहेत, त्यांच्या विनंतीला मान देत मी माननीय मुख्यमंत्र्यांना काल मुंबई येथच्या त्यांच्या निवासस्थानी भेटलो. त्यामध्ये त्यांनी मग या निवडणुकीच्या संबंधीचं जाणून घेतलं, ह्या सर्व गोष्टीची दखल घेत त्यांनी मग सांगितलं की इतका मोठा कौल जनतेने दिला आहे तर तो विकासाच्या आणि तुम्ही केलेल्या लोकांना कमिटमेंटचा आहे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्या नेतृत्वात म्हणजे देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये स्थापन होणाऱ्या सरकारमध्ये ला पाठिंबा द्यावा असं त्यांनी विनंती केली. शिवसेनेचेही लोक आले होते, शिवसेनेचे नेते आले होते की त्यांनी सांगितले का उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये स्थापन होणाऱ्या सरकारला पाठिंबा द्यावा. काल देवेंद्रजींनी म्हटलं की बा त्यांच्या नेतृत्वामध्ये स्थापन होणाऱ्या सरकारला पाठिंबा द्यावा. मी म्हटलं साहेब, हा एकट्याचा माझा निर्णय नाही आहे, मी चंद्रपूरला जातो, माझ्या सहकाऱ्यांशी, चंद्रपूरच्या जनतेशी, माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आणि आज सकाळपासून मी ही भेटीगाठी चर्चा, माझे जे निवडणुकीचं ज्यांनी काम केलं, जे माझ्यासोबत यंग चंदा ब्रिगेडचे माझे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, ज्यांची आत्ता मी मिटिंग घेऊन आलो, त्यांच्याशी चर्चा करून मी निर्णय कळवतो. फक्त त्यांनी एवढी एक सांगितलं की तुमच्या या निर्णयाची अपेक्षा मला तीस तारखेच्या, उद्याची तीस आहे की एकतीस आहे, तीस तारखेला पर्यंत आहे, तुम्ही जर दिलं तर याचं जास्त महत्त्व राहील असं त्यांनी सांगितलं आणि त्या दृष्टिकोनातून माझं आता चर्चा सुरू आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला नाही आहे, करण्याचा काही प्रश्न नाही आहे. सरकारला साधारणतः चंद्रपूरचं जनमत असं आहे की सरकारला जे सत्तारूढ आहे, होणार आहे, त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे, जेणेकरून विकासाच्या कामाला वेगाने करण्याच्या दृष्टिकोनातून त्याची आवश्यकता असते, एवढाच त्याच्या मागचा उद्देश आहे. परंतु काही लोकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असं तसं ते सोशल मीडियामध्ये चालवलं, हे चांगलं नाही आहे. माझ्यासारख्या एखाद्या प्रामाणिक कार्यकर्त्याला, सामान्य कार्यकर्ता जो इतक्या वर्षापासून संघर्ष करतो आहे, त्याच्या इमेजचा थोडा तरी विचार न करता जाणीवपूर्वक आपण हे जर करत असाल तर चांगलं नाही. चंद्रपूरची ही संस्कृती नाही आहे.